हम्म. बाबा गेले गावात, बाबा गावात गेले. मम्मी का करते बाळा? मम्मी काय करते? हम्म हम्म.
तिची आई कुठे गेली रे?
आले होय तुम्ही? आहे ती घरात, ती कुठं जाईन लेकरू.
अरे
तुम्ही कुठे गेलते?
अरे ती खालची ताल फुटली, सर वाहून गेलं बघ.
ए त्याला घे ग खुशी, पोर आले बघ, त्याला घे.
गुरांना ताल फुटली ना खालची रात्रीच्या पावसानं. आपलं तर आपलं रान वाहून गेलं, शेजाऱ्याचं नुकसान, आता त्याची भानभान.
वैताग आलाय नुसतं.
त्या पोराला मागच्या वेळेस म्हणलो होतं जरा त्या दगड फिगडं टाकून ती बुज, पण याला पेनन खानन सुधरून द्याय नाही काही. मग गावात जावं गे जावा तर लोकांनी म्हणा अरे ते पोराने त्या दिवशी पैसे नेलत, हे सामान नेलं, ती नेलं.
हो
गावात तर काही अवघडच आहे.
अहो, सकाळीच त्यांची किरकिर झाली.
नवरा बायकोची ना
हा हाणलंय तिला बघा आणि गेलाय निघून. माझ्या अंगावर येत होता दाऊ दाऊ.
आपल्या पाचवी
काय करावं, माझं तर डोकं चालना बघा. नुसतं वावर, नुसतं वावर, नुसतं त्याच्या डोक्यात ते वावरच खटकाय लागले बघा. हा आणि वावर इकल्यावर काय खायचं हो आपण? त्याच्यावरच पोट पाणी आपलं.
भांडणं किरकिरी आपल्या पाचवीलाच पुजले बघ. आता वाटलं होतं कुठतरी म्हातारपणी तरी जरा सुकला, पण ते कार त्याला कळा ना, एक सोन्यासारखं लेकरू.
आपणच वाटोळ केलं त्या लेकराचं. हा अहो एवढी सोन्यासारखी सून आहे आपली.
आणि
हा लेकरू आहे आता, त्याला कळू नाही वय.
काय अरे ती पोरगी चांगली म्हणून तरी राहिली नाही काय रे, पेताळच्या बायका राहते कसं
हा अहो ते खानदानी लेकरू आहे म्हणून राहिले ना, ते एखाद्याची निघून गेली असती.
म्हणून काय आहे ना आता पोटापुरतं निदान मी म्हणतो नाही का काम धंदा ना करीना, पण तिथे आपल्या एकर भर वावरात निदान यांना खायला भेटतंय ना रे.
आपण ह्याच्या आकलीत काय माती गेली का? त्याला कळत नाही कसं वागाव.
आपण करायचं ते पोर
फार त्या दारूनी फार भ्रष्ट झाली त्याची मती.
ते दारू आहे का रे काय आता ते, कधी जुगार कधी मटका.
कधी सुधरायचं? मी म्हणलं एकुलता एक आहे.
ते पैसे कमी पडले की भांडणं नुसतं, पैसे कमी पडले की ते पैसे ते पोरीला धामधूम. मला बी आहे ना एक दिवशी ते चौकात धरलं, 100 रुपये पाहिजेत म्हणलं, अरे नाहीत खिशात पैसे.
आहे का नाही? किती इज्जतीचा पंचनामा आहे का नाही चार चौघामध्ये? हा
आणि नव्हते बी ना मस्त. आता ते कांगारावळा टाळायसाठी ना खिशात असते तर पटकून देऊन मोकळा झाला होता, पण खिशात पैसा नाही. माणसं बघत
अहो माझं मंगळसूत्र गेल्या वेळेस त्याने नेलं, आणलंय का त्याने सांगा बरं? त्या लेकराच्या गळ्यात एवढं एवढंच आहे
काय फक्त काढून न्यायचं कळतं त्याला, आणायचं काहीच नाही. तेल आणतो का बुकणी आणतो का मीठ आणतो, काय आणतोय का रे घरात बघत
आणि त्याला काय पडलं हो? त्याचं पोट भरलं, त्याचं झालं भागलं झालं. दुसरे खातेत, मरतेत, जगतेत, काय करतेत, त्याला काय घेणं देणं नाहीये त्याचं.
काही नाही. त्याला आल्यावर बायकोला ढोसलं म्हणलं ना वाढ जेवायला की ते म्हणणार नाही आपण काय आणून दिलं का बाजीला, काय नाही. वाढ म्हणलं ना तुला, मग आता तिने काय आणायचं आणि काय वाढायचं रे,
मग तुम्ही तर किती दिवस करणार आहे हो?
मग कोणी करायचं?
हा आता वय झाले तुमचं, होते वय तुम्हाला?
मरूस तर कामच करावं लागते ना आपल्याला, खायला लागत आहे ना. आपण नाही काम केलं कुणी आणून देणार आहे का?
तेच ना.
शेजाऱ्या पाजाऱ्याला येईन का माया आले तर किती दिवस येईन?
तेवढ्या पुरतं.
आयुष्यभर कष्टातच दिवस गेलेत. म्हणलं लेक आनंदाचे दिवस देईन, सुखाचे देईन, कशाचं काय आलाय तो.
ए, झाली का तुमची सकाळ सुरू? हं? होय.
आलाच पिऊन आला. सकाळ सकाळ झालं का तुझं?
उठलं की माझ्या नावाने खडे फोडायचे.
अरे कुठं तुझ्या नावाने खडं फोडलं बाबा?
हा, मग काय चालू होतं तुमचं आत्ता?
हं? काय आता ती चाल फुटली, रान होऊन गेलं, त्या माणसाला कोणी तोंड द्यायची?
तुम्ही तुमचं तुम्ही बघा ना, तुमची शेती ना तुम्ही कमावली ना, कोणी कमावली?
तू कुठे गेला होता? तू कुठे गेलतास? हा, मग बापानेच कमवली रे, पण त्याला सांभाळायला तुला कुठं येतंय?
तुला काय करायचं तुला
अरे पण ते याच्यासाठी तुला शिकवला कशासाठी आम्ही?
तुला तर त्याला काडी लावायला येते.
हं?
लाख रुपये तरी दिले का नोकरीसाठी? चांगली नोकरी लागत होती, मागत होतो ना लाख रुपये द्यायला काय झालं तुम्हाला?
अरे पण असल्यावर दिले बी असते ना, वावर ऐकून द्यायचे तुझ्या नोकरीला पैसे.
मग नोकरी लागली नसती का? मग सुखात राहिलो असतो. तुम्ही वाटोळ केलं आयुष्याचं माझ्या.
आणि नोकरी गेल्यावर परत कुठे गेला?
त्यांनी वाटोळ केलं म्हणून तू दारू पितोस काय? त्यांनी सांगितलं तुला दारू प्यायला? हा, काय काम आहे तिच्याकडे तुझं?
कुठे आहे ती?
बोल नाही तर.
काय काम आहे म्हणजे? तुम्हाला काय करायचंय? बायको आहे माझी, भूक लागली मला, तिला म्हणा वाट जेवायला.
तेवढंच आहे त्याला, गाव हिंडून यायचं आणि खायचं.
खायापुरतं तरी काम करतो का तू? खायापुरतं आपल्याला जेवढं दोन टाइम खायला लागतं तेवढं.
अहो तुम्ही करू दिला का? कामाला जायचं होतं ना, दिले का पैसे तुम्ही? हा,
बिगर पैशाच्या नोकरीच लागत नाही.
अहो मग नोकऱ्या लागतात, पैशाशिवाय काही नाही होत आजकाल. हा, आणि माझ गावाला बोंबलू सांगतात शिकवलं पोरग.
अरे कित्येक कित्येक लेकर आहेत लोकांच्या दुकानांनी काम करून, कोण कापड दुकानात, कोण हमाल्या करतय, कोण किराणा दुकानात शिकत येत, नोकऱ्या करीत येत. हा?
अहो त्याला काय सांगता, आपलं चुकलंय ना, आपलं चुकलंय.
आम्ही कष्ट करून याला पैसे दिलेत.
आपण कष्ट करून त्याला सुखात लाडवला, असा मोठा केला, त्याचे परिणाम आहे ते. ते आपल्याला दिवस दाखवतोय ना आपल्याला.
चला मला 100 रुपये द्या मला.
आलं की तिथंच कुठून आणायचे पैसे?
100 नाही बाबा, 100 रुपये.
कुठून आणायचे म्हणजे? ते पोरगी आले की तिला लगेच ओटी भर, पैसे घाल, तिच्या लेकराला पैसे घाल, करतात का नाही?
हम्म.
अरे काय लाज वाटते का तुला?
हा,
अरे एकदा येते ना वर्षातून, ती पण तुझ्या डोळ्यात खटकते का? नको तिला काहीतरी माहेरपणाचं, नको तिला काय चोळी बांगडी करायला.
चार बाऱ्या फोन करती आणि मग येती. तिला बी कळत इथं आलो काय तमाशा आहे आपुलकी.
अगं तू तर लय कळीची नाराज आहे ग, आई म्हणायला बी लाज वाटती तुला.
अरे नको ना म्हणू बाबा, नको म्हणू मला आई, काही गरज नाही मला आई म्हणायचं. काय रे नाही तरी काय सुख दिलेस तुम्हाला लेकाच. ती बरं नशीब माझ्या नशिबाला ती सून चांगली म्हणून, नाही तर काय खरं नाही.
असले आईबाप, हे असले आईबाप असल्यापेक्षा ना नसलेले बरे. फेकून द्यायचं ना तिकडच कुठतरी विहिरीत जन्माला जन्माला हेच वागायचं होतं तर कशाला जन्म दिला?
तुझी चूक, तुझी चुकी नाही रे, तुझी चुकी नाही.
हा, वाढवायचंच नव्हतं नीट.
ज्यांना नाही,
काय
तुझी चुकीच नाही ना. तुला जन्म देऊन लहानाचा मोठा केला, शिकवला आणि तू आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटा निघाला.
काय उपकार केले काय? सगळेच आईबाप करतात.
नाही ना, बरोबर आहे त्याच, बरोबर आहे हो.
हा ना, हा ना.
आपल्याला अक्कल नव्हती ना, आपण त्याला मोठं केलं, जन्म दिला, आपल्याला काय माहित मोठा होऊन असा डोक्यावर बसन.
अरे ते ना ती पोरगी दुसरी को असते ना तिच्या जागेवर कवा तुला ढोंगावला दिला देऊन निघून गेले असते.
हा चल जा म्हणा तिला पण. ए कुठे आहे भर बॅग तुझी? ए खुशे, कुठे आहे ती?
अरे कुत्री राहायला नाही खायची ती आपल्या.
अरे चांगल्या चांगल्यांना भेटत नाही, तुझं नशीब चांगलं, तुला बायको भेटली. हा असा वागून सुद्धा ती सोन्यासारखी बायको आहे तुझी, नांदती तुझ्या जवळ, उपकार करते.
मग काय उपकार करते काय माझ्यावर मानते ते?
हा ना
भेटली नाही तिची आपण फसवणूक केली. शिकल्या सवरलेले, पोटापुरती जमीन आहे, आता नोकरी लागन म्हणून तिचा बाप फसला नाही ह्याच्या
आपली
चला चला पैसे द्या, सोडा चला विषय.
गळ्यात. अरे नाहीत पैसे कुठून द्यायचे भाऊ?
हे जा.
हे तुमचं आहे ना, मला बाकीचं काही सांगू नका. मला नोकरी करायची आहे, 5 लाख रुपये लागणार आहेत मला सांगितलंय त्या माणसाने. ते वावर माझ्या नावावर करा, ते वावर विकणार आहे मी, पण 5 लाख रुपये भरणार आहे. मला पहिले वावर द्या, मला बाकीचं सांगू नका.
अरे वावर विकल्यावर काय खाणार आपण?
सगळं करून बघ ना.
नोकरी लागन काय गॅरंटी आहे का?
अगं 100% गॅरंटी द्यायचेत का नाही तुम्हाला वावर नावावर करून?
अरे
वावर बिवर काय इकू नका उग.
द्यायचेत का नाही?
अरे अरे तू
अरे काय तू, अरे तुला काय अक्कल आहे का नाही?
ए, म्हातारे
बापा तू चलत.
तुला
अरे
तू मध्ये येऊ नको बर का, जीव गेला नाही तर तुझा.
असं काय कर आपण त्यांना कशाला काय म्हणता?
तुझं तोंड बंद ठेव ना.
अरे हाय तिच्या जोगत होत ती कायच, मग तुला नोकरी लागायची.
मग नोकरी केल्यावर काय पैसा पाणी येणार नाही का? तवर इथं तुमच्या गावात बसू, इथं चिखलात लोळू. हा तवर
अरे काय नाही,
अहो चिखलात तुम्ही असे बी लोळताय
करायचंय हेच. काय यांनी वाटोळ केलंय आपल्या संसाराचं.
वावारी कोणी हाजा मजा करणार आहे? कशाची नोकरी? आता नोकरी करायची मागच नसती केली वे.
चला द्या
आणि नोकरी पैसे भरून नोकरी भेटते काय?
पैसे द्या, चल
अहो मनगटात ताकद असली ना कसलं बी काम करतय माणूस, काय या नोकरीच्या जीवावर बसत नाही.
अरे नाही तू आई,
बघायची म्हणत
अरे आई हे जन्म दिलाय, याची लाज असू दे जरा.
हो का, नीट लक्षात ठेवा. 2 दिवसात जर वावर माझ्या नावावर नाही केलं
मग काय डोक्यात दगड घालशील
तर त्याच वावरात जित्त काढेल तुम्हाला दोघांना बी. तुला बी सांगतो मी.
आपलंच नशीब फुटकय, असं अवदसा आपल्या पोटाला आला यो राक्षस.
काय रे आता म्हणून बोला.
काय पाप केलं होतं काय माहिती.
राक्षसाचे काय करशील, काय करशील?
राक्षसच आहे तू, आई बापाच्या हात अंगावर हात टाकतो ना, राक्षसच आहे तू, पोरग नाही तू.
अरे ते लेकरासाठी रे जीव तुटतो नाही तर आम्ही बी ना कवाच निघून गेलो असतो इथून.
चल रे चल, आपण जाऊ इथून, चल
न त्याला घे बाई, त्याला घे, नाही
याची सुद्धा जाण नाही.
चल आपण जाऊ, चल.
ते कुणाला काय विकायचं ते पोरग.
त्याला द्या इकडं.
आणि
अरे ते लेकरू कुठे घेऊन चालला तू काय?
नाही नाही,
नको नको.
आमचं आम्ही बघू, माझं लेकरू आहे.
अरे तुझं लेकरू आहे त्याला गडे भरते राहीन का ती आई शिवाय?
ए बाबा,
आणि तू काय करशील? पिऊन खाऊन पडलो त्यांनी कुठं जायचं?
मी तिकडे विकल नाही तर काय बी कराल, तुम्हाला काय करायचंय? माझं लेकरू आहे.
लाज कशी वाटाना, स्वतःच्या पोटच लेकरू काय निघाला दारूसाठी? जाना तिकडे मरणाची पण
ए
ए अरे तुला काय वाटतंय का रे बापा? मुडद्या.
काय म्हणत अरे अरे अरे
अरे कसला रे तू असा? झालं झालं मेला असतं तर बरं झालं असतं.
तुम्हाला
मी म्हणलं असतं माझं पोरच झाले नाही, मला वांजुटी राहिले असते बरं झालं असतं.
आवाज खाली कर, आवाज.
हे असं पोरग माझ्या नशिबाला आलंय.
हा वानजोटीचे तू, वानजोटीचे, तुझा नाहीच मी.
घ्या
काय 2 दिवसाचा टाइम देतोय तुम्हाला, 2 दिवसात
देवा.
हीच
वावर नाही नावावर केलं तू दोघांना चित्ता काढेल. आणि तू पण लक्षात ठेव ग, तुझं काम आहे यांच्याकडनं वावर घ्यायचं,
हीच दिवस राहिले होते बघायचे बघ आता.
मी इथं राहणारच नाही, मला इथं राहायचंच नाही आता.
नाही राहायचं चल निघ.
चल नाही तुझ्या बापाकडे बघतो तुझा बाप सांभाळतोय का. 2 दिवस हा
अहो असला नवरा असल्यापेक्षा आहे ना नसलेला बरा. भीक मागून खाईन पण तुझ्याकडे येणार नाही परत.
कशाला भेक मागते, जा ना दुसरं लग्न कर, राहा त्याच्यापाशी.
बाबा ह्यांना वावर तर नाहीच, पण वावरातील माती सुद्धा देऊ नका ह्यांना. असंच बोंबलत हिंडू द्या. आणि वाटलंच तर तुम्ही पण माझ्या संग चला.
अरे कुठं जाते काय कर?
जा तिच्या दुसऱ्या नवऱ्यापाशी जा.
अरे काय लाज वाटते का तुझ्या जीवाला?
अरे काय जिभेला हाड आहे का तुझ्या?
हाडबीड आहे का? त्याचा कान फडफडा कसा बोलतोय.
काय बोलत आहे अरे काय रे, अन्न खातो त्याची जाण ठेव जरा.
बाबा बाबा एक काम करा, आता
मग अन्नच खातो, गु खात नाही तुमच्या सारखा.
हम्म.
आपण तिघांनी इथं राहायचं नाही. यांचं ह्यांना आहे ना इथं राहू द्या.
जा तिघे निघा,
अरे याला गिराईक बघन घराला ये.
चला निघा लवकर निघा चला.
कोण नसते घेत माहिती याची सगळी वागणूक गावाला, सईदची कोण घेत नाही.
जवळ जवळ तुमच्या नावावर आहे ना तवर ही घर तुमचे आणि ही शेती पण तुमची.
असं सांगू का तुला?
हा
शेती कोणाची? तुझ्या बापाने 1 रुपया तरी दिला का? तर तोंड वाजवलं नको लो माझं.
अरे सोन्यासारखं लेकरू हवाली केलं आणि बापाने रुपये दिला का म्हणतो.
चल चला 2 दिवस मला 2 दिवसात वावर द्या, नाही तर मग तुम्ही तुमची बागा काय ते वाट लावा.
अरे अजून बी सुधर. काही दिवस आणलेला काही नाही. त्याला लेकराची कदर नाही.
बाबा, जवळ मी आहे ना आणि जवळ तुम्ही आहेत ना ह्या घरात तुम्ही दोघं, तवर त्यांच्या नावावर घर करू नका. ही सोन्यासारखं लेकरू आहे हो, मी कुठे जाणार?
कळते बाई आम्हाला, म्हणूनच आम्ही काय करा बघ. पण ते ना,
याच्यासाठीच तर सांभाळायचं ना रे घर शेतीवाडी. आता हे लेकरू लहानाचं मोठं झालं, कुणाच्या तोंडाकडे बघायचं, कसं जगायचं त्याने? आता याचं केलं वाटोळ.
आणि जर सगळं जे एकूण खाल्लं तर आम्हाला काय राहायचं ना? ह्या लेकराचा विचार करावा लागेल.
मी काय म्हणते खुशी, तुझा मायराला निघून आणि तुमच्या नावावर शेत आहे ना ते तुम्हाला लय दामदुम करीत, त्यासाठी तुम्ही पण कुठं तरी जा, मी बघते त्याच्याकडे.
अरे कोण आहे मा
अहो पण तुम्ही एकट्या
मी हाय, तुम्ही माझी काळजी करू नका.
तिथे तरी तिची आई हाताने करून खाते, काय अवस्था आहे माहिती आहे ना.
अहो पण सांगायचंच नाही ना, अशीच आली म्हणा 2 दिवसासाठी. त्याला जरा आदल गाडवायची आपल्याला, तू जा माहेराला आणि तुम्ही पण आहे ना बहिणीकडे जा.
आणि शेपेशल तिथं जाऊन तिला तिथं धामधूम केलं तिच्या आईपाशी, म्हणजे अजून डोक्याला खोट.
तिथं नाही येणार ते. माझा भाऊ लय बेकार आहे, मारीनच उभाच कापीन त्यांना.
जा मग आता काय बघू, ते एक अजून प्रयत्न करू.
काहीतरी केलंच पाहिजे ना, तसा हा सुधारायचा नाही अहो.
काही नाही बा, आम्ही गेलो तुझं काय करीन त्यो रामजान.
मी बघते ते, तुम्ही काही काळजी करू नका माझी. जा तुम्ही, जा बाई, तुझी बॅग भरून जा तू.
तिला सोडितो आणि मी माझी कुठतरी व्यवस्था करतो कामधंदा कुठतरी.
आणि काळजी घ्या बरं का स्वतःची,
अरे मला कोण खातोय रे, पण आता हे तर तुला ह्या असल्या खायसाच्या ताब्यात सोडून जायचंय, ह्याला माणूस कळाना, आई कळाना, बायको कळाना, तुझीच काळजी वाटते बघ.
माझी नका काळजी करू, बघन मी काहीतरी करन.
जाऊ दे चल जावं.
ते कसं आहे तुमच्या नावावर असल्यामुळे ते तुम्हाला जास्त हे करतोय, त्यामुळे तुम्ही जरा जा 4-8 दिवस.
त्या डोक्यात दगड घालीन त्याच्या, आता डोक्यात भूतच शिरले. पैसा वावारी कायच इथं तू म्हणते तीच खरे, जीवच घेईन माझा बघ आता त्या वावरासाठी. इथून गेलो तर ते लेकराचं काहीतरी बोलू आहे, त्याच्यासाठी जायचं आलं बघ घर सोडून. नको रडू.
जा. काय करते आता त्या लेकरासाठी? तुझी काळजी घे. सांगून जातो, शेजारी पाजारी लय अडचण आली ना तुझ्याकडे ध्यान ठेवायला.
मी सांगते काहीतरी, शेजाऱ्यांनी विचारलं तर सांगते गावाला गेलेत म्हणून.
चल.
खुशी आवर बाळा, तू यायच्या आत जा तू.
काय रे बकुळे, काय खाती? चारा खाती का काय? कुठे आहेत मातोश्री? बघू तोंड बघू. बापाने आणि बायकोने तर तोंड दाखवलं नाही, तुम्ही तर तोंड दाखवा. कुठे आहेत? कुठे आहे म्हातारं?
कशाला आलास?
कुठे घेऊन गेलंय बायकोला माझ्या? लाज वाटते का त्याला?
अरे तुला तुला लाज वाटते का? असं काय बोलतोस? हा हा, मला नाही माहित कुठे गेले ते, गेले चार धामला.
मारू बिरू नको, कुठे गेले ते सांग.
तुझी बायको कुठे गेली माहित नाही? तू त्या दिवशी मारलंस, कुठे गेली तुला माहित नाही का? हा, अरे एवढी सोन्यासारखी बायको तुला सांभाळता आली नाही.
मग तुमचं तुम्हाला 2 दिवस दिले, ते 2 दिवस झालेत. काय ठरलंय तुमचं? वावर द्या नावावर करून आजच्या आज, मला काय माहित नाही बाकीचं.
वावर बिवर काय नाही,
मग कुठे गेलेत ते सांग मला.
मला नाही माहित कुठे गेले. तुझं तू शोधन बघ, तुला पाहिजे असेल तर.
तुम्ही देणारच नाहीत का पैसे?
नाही पैसे कुठून द्यायचे तुला?
चल
प्यायला पैसे द्यायचे काय तुला? गावभर हिंडायचं नुसतं प्यायला.
गाय गाय विकू आपण, चल.
गायला हात लावायचा नाही तू अजिबात, गायला हात लावायचा नाही.
काय हात लावायचं नाही? अगं लावू दे की हात.
हा गायला, हा तू आणलीस कुठून?
आपली काय मीच आणलेली ती.
कष्ट करून आणलीस का बापाच्या कष्टाची? अजिबात हात लावायचा नाही तिला. हा, अरे तिला नेलं तर त्या लेकराला दूध कुठून द्यायचं?
कुठे आहे ती? घरात याच्यात काय कोंडून ठेवली काय तुम्ही?
अरे पण येईनच ना का ती काय गेली कुठं कायमची? तुझ्या अशा वागण्यानेच गेली पण ती.
काय भरोसा तुझा. चल गाय सोडू दे मला, सरक चल, सरक बाजूला चल, बाजूला हो, चल म्हातारे.
गायला हात लावायचा नाही तू एका बी, बघ सांग. तू गायला हात लावू नका, गायला हात लावू नको, मी सांगते. हा, गायला हात नाही लावायचा तू.
जाशील गचकन, एवढं नको टेन्शन घेऊ त्या गाईचं. एकूण काय मी काय खाणार नाही ते.
तू गप हा, गायला हात लावायचा नाही.
सरक चल.
तुला गायला हात लावू नको म्हणते ना मी. गायला
तू होती का नाही का ग बाजूला तू? हा बाजूला होती का नाही तू?
हात.
हो बाजूला चल.
अरे नको ना नेऊ, अरे ऐक ना आधी.
अरे काय अडण करू राहिलं?
काय ना तुझं काय रे?
माझं काय नाही, पण तू काय अडण करू राहिलं म्हातारे?
हा त्यांना सांग ते वावर नावावर करून द्यायला.
अहो गाय सोडून न्यायला लागले पोरग.
कोणचं वावर? अरे तुझ्या बापापाशी बोल ना बाबा, तिला काय लांब काठी घेतली काय तू त्याला आणाय तिला आणायला?
वावर गाय सोडायची ती.
अरे काय तू शेजारी पाजारी आहे बघत रोजच तो तमाशा येड्या नालायक आणि बापाला काय आणतो, आईला काय आणतो, बायकोला काय बाहेर लावितो.
आणि मग फुकट फुकट पिक्चर येतो का रोज बघायला?
लाज वाटते तुला? माझ्यासारख्याचं पोरगा असेल तुला जिता कापला असा उसात नेऊन मी जीवन नसतं ठेवला माहिती?
हाय किंमत. गीता कापतो मला, मला कापतो तू.
जिता नाही जिता कापून तुला. तू हान बरं लाव बरं अंगाला हात तू.
हम्म तू काय बाप बीप आहे काय माझा?
बाप नाही तो, पण तुला अंगाला हातला माया, मग तुला सांगतो, तुझ्या बापाला सगळ्याला सांगतो तुम्हाला. अरे तिला काय धामधडप करतो?
कशाला नाना त्याच्या नादी लागता हो, ते काय माणसातलं राहिलंय का?
अरे जा, तुझं तुझं काम कर, चल. गो गो फ्रॉम here, चल.
आ अरे ते आई बापाच नाही राखा ना, ते तुमची काय राखण हो?
अरे मग तुम्ही काय जन्म थोडी दिलाय मला?
हा ना बा,
नाही नाही,
हा?
जन्म नाही दिला.
आबाळातून पाडा काय भाड खाऊ तू? आबाळातून पाडलाय. अरे 10 रुपये पर प्रपंचाची धुळदाण केली ना.
अरे यांनी आयुष्याचं वाटोळ केलंय माझ्या यांनी.
ये बाई इकडे ये.
काय आयुष्याचं वाटोळ केलं त्यांनी?
नोकरी लागली होती मला, फक्त 1 लाख भरायचे होते.
कुठून आणायचे होते काय त्यांनी आबाळातून पैसे तुला? लाख रुपये भरायचे कुठून भरते रे?
हम्म.
एक एकर वावर नाही तेवढं इकलं तर भीक मागायची अवस्था येईल माहितीये का? याला घरात ना घेऊ तुम्ही, हाकून द्या डायरेक्ट.
कुठे आहे ती बायको, कुठे आहे सांग लवकर, चल.
तुमच्या चुक्या आहेत तुम्ही ना, तुम्ही नालायक आहे.
मला नाही माहिती तुझी बायको.
तुम्ही जर हाताखालून काढा ना तर वेळेत येणार नाही. आम सरकार करता येणार ते आम्ही शेजारी पडलो नाही तर असले खतरे घाण होते यांना जिवंतच कापले असे.
चल जा, शेजारी ना, शेजारीच राहा, जा जा.
अरे लोकांना बोलायचं तर भान ठेव. हा अशाने आपल्या दारात कुत्रा सुद्धा यायचं नाही. हा
अगं गांडूळ तरी येतं का तुमच्या दारात कधी भिकाऱ्यांनो?
सोन्यासारखा तुझ्यामुळं सोन्यासारखा संसार आहे, पण तुला त्याचं काही नाही. नको रे असं वागू, अरे नीट वाग ना.
ए नाटक करू नका.
का असं वागतो रे सोन्या?
अगं नका रडू ग मम्मी, इथे इकडे.
तू काय करतो?
अगं देईल तू इकडे.
तेवढंच माझ्या दोन मिनिट.
ऐक ऐक, मी तुला परत आणून देतो परत.
नाही नको, नाही नाही नाही
अगं अगं दे ना. हम्म? नाही माज आलाय काय तुम्हाला? ते म्हातारा आला नाही ना एक दोन दिवसात तुला बी गाडतो आणि त्या म्हाताऱ्याला बी गाडतो. थांब, नालायकांनो, वाटोळ केलंय माझ्या आयुष्याचं. दे इकडे चल,
नको, नाही नाही नको ना, नको ना, नाही.
दे इकडे चल.
तर
तुम्ही
आता तू तू म्हणल्यामुळे गेलो, नाही तुम्ही जाणारच नव्हतो. पाहिजे मला माहित होतं तुला लय हलका, आता आम्ही गेल्यावर तुझी काय अवस्था होणार आहे.
अहो काय सोडून नेत होता, गळ्यातलं घेऊन गेला.
गळ्यातले नेलं वाटतं ना, असं होणारच होतं, त्याच्यामुळे पाय निघत नव्हता. ऐक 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 ऐक, आलोय आता बघू आता आहे ना काय एकदाच आहे ना निर्णयच लावतो, जाऊ माझं तिकडे कवर सहन करायचं आता. तुला मी जात नव्हतो, मला माहित होतं एकटीला तुला आहे ना. अरे मा बापाला भ्याय ना, तुझ्या आईला काय पाहिजे? बघ काय
आम्हाला बघवत नव्हतं, तुम्हाला रोज रोज त्रास देत होता तो.
काय कधीतरी मारायचंच आहे ना, जाऊ दे, लेकाच्याच हाताने मारावं लागलं आता काय
काय पाप केलं आपण, असं पोरग आपल्या पोटाला जन्माला आले.
काय आता कर्माचे भोग म्हणायचं, दुसरं काय.
कधी सुखाचे दिवस बघितले नाही आपण.
जाऊ दे आता, नको रडू. कुठे गेले?
माहित नाही मला, सोनाराच्या दुकानात नाही तर कुठेतरी विकायला नेला असेल त्याने.
हा आता काय तेवढे पैसे येतील, खाईल पिईल ऐश करीन, येईल परत आता धमधम करल. बघू आता आला ना, बघू तो काय करायचं ते. जाऊ दे, त्यांनी कायच्या अगोदर आहे ना, आपणच सगळे एकूण निघून जाऊ. हम्म?
कशाला त्याची तरी कुत्र्या मांजरात धन आपण कष्टाने उभे केले, मग निदान ते आपल्याला तरी जगता येईल बाहेर जाऊन कुठतरी. गिऱ्हाईक बघतो आणि सगळं ऐकितो आणि लांब जाऊ कुठतरी निघू. त्या पुरीला बरोबर घेऊन जाऊ दे, हाय तिला लेकरू आहे ना, त्यालाच लहान
अहो तुम्हाला वाटतं का तो सुधरण म्हणून?
ते संपला विषय संपला त्याचा. आता आता ते तिला लहान लेकरू ते बी आपलंच आहे ना, त्याला लहानाचं मोठं करायचं आणि त्याला रांकेला लावायचं, मग संपला विषय. याला आहे ना अर्जंट गिऱ्हाईक बघत असतो, घर दार सगळं वावर गाया गुरं काही ठेवायचे नाही. हे याला सोडून दे आता. पोराचं त्या लहान लेकराला लहानाचं मोठं करायचं, त्याला रांकेला लावायची एवढीच जबाबदारी, म्हणजे आपण डोळे मिटवायला मोकळं.
वा, काय म्हातारा म्हातारी मला आपलेत मला. हम्म, स्वतःच पोरग रांकेला नाही लावता आलं म्हातारे तुला आणि म्हाताऱ्या तुला, आणि नातवाला रांकेला काय लावणार आहे तरी तुम्ही? हम्म? एवढाच किडा होता तर मग मला द्यायचे ना पैसे. मी नसतो का लागलो रांकेला? कशाला आणलं इथं माघारी मला? हम्म, पैसे नाही पैसे नाही केलं आणि चिखलात लोळायला लावलं का?
गळ्यातले दे माझं.
विकलं.
लाज शरम, अरे आई आहे ती, तिला मारून हाणून गळ्यातले घेऊन चाललास. शेजारी पाजारी समजून सांगायला त्याला धामधूम करतो, वाकडं तिकडे बोलतो. अरे कुत्र्या तुला भाकर सुद्धा नाही घालायचं इथं कोणी उपाशी मेला तर.
काय गरज नाही भाकरची मला. पाला पाचोळा खाईल बस.
चल तू ये ना, तू इथून निघायचं, हे सगळं ऐकत असतो मी.
काय काय नाही काय.
हा तुला आहे ना,
ए म्हातारे,
ए हात उचलू नका
तुला हा तुला सगळं हा
काय
बापावर, हात उचलायचा नाही तू.
तू आहे ना, हा
तू नीट राह बरं का.
हा तू उचलायचा नाही हात, तुझं लय झालंय.
तू आहे ना, हा तू तुझा तुझा तुला तुझा कार्यक्रम करत
हा
काय करतो रे म्हातारे तू?
असतो आता. हा हा मग तुला हा
तू अजिबात
काय करतो?
तू निघायचं.
ए, हात उचलायचा नाही.
चल.
हाण, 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 हाण.
बापाला माघारी बोलतो फाडखाव हा दलिंद्रिया
हाणा याला चांगलं धुवून मोकळं करा.
सोन्यासारखी
हा?
ए ए
बायको. ए ठोक टाकीन तुझी आई बाबा.
घेऊन जा तुझी बहीण, चल घेऊन जा तुझी बहीण घेऊन जा, नाही तर कान टाळेल इथंच जिवंत काढेल.
काय ए आय
तुमच्या लाडामुळे झालं माहिती
लाडामुळे नाही काय.
आणि बाप, आई आणि बाप ऐकून घेते इथं, आम्ही ऐकून घेणार.
हा
आमच्या बहिणीचं वाटोळ करतो काय रे? होय रे? हा? हा?
फिशिंग का परत दारू फाडखाव
असाच असाच हाणला पाहिजे त्याला. आतापर्यंत ना कोणी हाणला नाही ना.
तुझे माझावलाय तुम्ही.
मग काय हो दुसरं काय, लाड करून ठेवली त्याची, शिकवला नका ना शिका त्याला लहानाचा मोठा करून ही पार थडा निघाला.
सुकून ठेवला याला.
ए हाण रे हाण.
अरे ऐक ऐक ऐक, अजून तरी सुधार जरा, अजून तरी सुधार. एवढं वाटलं झालं.
मरायला लागलाय बाप, मरायला लागलाय माहिती का?
अरे मरू दे, मरायच्याच लायकीचे ते.
हा
ए, नीट बोल, नीट बोल, नीट.
माघारी बोल नको,
आम्ही आमच्या बहिणी घेऊन चुकी केली काय तुला? होय? हा?
अरे मग घेऊन जा ना करत घरी.
घेऊन जा. हा?
माघारी बोल नको नाही तर हा
लहान लेकरू बायको सोडा, लोकांना भेटणार बायका भेटली त्या लेकराची तरी क्यू येऊ दे ना जरा, पार वाटलं झालं, अजून तरी सुधार.
असंच असतं. 5 18-18 वर्षाची बोंबले हिंडत्यात.
हो का मोठे मेवणे बसा इथं, मी सांगतो तुम्हाला सगळं, इथं बसा.
तू काय सांगणार ए लायकीच्या? हा भाड्या
संजू, काय आले तुम्ही घरी?
काय करणार बाईक मारून टाकली असती त्याने ती बाईक
तुम्हाला यायला कोणी सांगितलं होतं? तिला मी होते मारायचं काय धमक होती त्याची. आणि तू काय आली रे पोरी घरी?
गळ्यातलं तोडून.
तुम्हाला भाऊ आहेत ना तुम्ही तिचे, मग तुम्हाला आकली नाही, इतके दिवस झोपले होते काय तुम्ही?
बघा हे दलिंदर
याला इतकं करतोय तरी त्याला अक्कल नाही.
झोपले होते का आम्हाला काय माहिती?
बसाले.
आद्या हे बघ, दारूपायी लय भयानक वेळ आली, तुला सांगतो मी. तो आजू कमी सुधर, शेजारी या नात्याने सांगतो.
10 रुपये आयुष्य बरोबर होईन, दुसरं काय नाही व्हायचं.
सोन्यासारखी बायकून सोन्यासारखं लेकरू ही पितय असलं.
लापाट झालंय हाणून हाणून.
लाज बी वाटत नाही त्याला.
अरे जरा त्याच्याकडे बघ, त्या पोराकडे बघ, ती भामट्याने बघत आहे तुझ्याकडे, त्याला कळायला लागलं, तू मार खायला लागला. याच्या पलीकडे काय दुर्दैव पाहिजे तू?
काय रे ही वेळ हं? लेकरा समोर काय आज?
त्या पोरांची तरी काय चुकी आहे, तिच्या भावांची? कोणच्या पद्धती त्यांना नाव ठेवायचं?
ना ना, याला काय सांगता येईल, लापाट झालंय.
उठता उठता तरी येतंय का?
हा,
डोलतंय नुसतं.
आई थांब एक मिनिट.
मारून मारून लापाट झालंय.
आई इकडे,
हा काय?
ये इकडे इकडे काय म्हणतं त्याचं म्हणणं ऐकू दे जरा.
आई तू इकडे. तुझं मंगळसूत्र काय विकायला नेलं तर काय मी? हा 4 महिने वाढून आलोय त्याच्यात. तुझा वाढदिवस आहे ना आज. धर.
अरे मग हीच अपेक्षा असते आई बापाची.
हो सुधारला ह्यो. इथं हिला ना अंगावर काटा आला ना येड्या, मग याच्या पलीकडे काय पाहिजे होतं?
मग
मग ही काय वेळ आणली झक मारायला?
मग काय अपेक्षा असते रे आई बापाची?
हा
2 दिवस चिखलात लोळलं त्यावर सुधारलोय नाना. मला काय वाटत नाही का
अरे पण गरज आहे का याची? गरज आहे का दारू पिऊन नंगानाच करायची? मला सांग बरं तू, काय गरज आहे?
माज नडतो, दुसरं काय नाही.
चुकलं माझं, आणि दारू सुटत नाही, करणार काय?
सुटत नाही, सुटलीच पाहिजे. का नाही सुटत? त्या पोराला दररोज घेऊन हिंडायला जा बरं, कस तू दारू प्यायला जातो बघतो.
त्या पोराचा तरी विचार करा.
हो का, चुकलंय माझं, मी माफी मागतो तुमच्या सगळ्यांची.
आई बापाची माफी मागा, दुसऱ्यांची काय माफी मागतो?
तू आजपासून दारू नाही प्यायला पाहिजे. मी शेजारी या नात्याने तुला सांगतोय.
नाही पेत, सोडली सोडली.
नक्की घे बर शपथ. तू आईलाच आणायला निघाला तर काय तिची शपथ?
हा आईची शपथ घेतो, सोडली दारू.
पोरा शपथ घे बरं, मग दारू नाही प्यायला.
लोकाची शपथ. हा सोडली मी दारू.
नाही ना ना, खोटे नाही शपथ घेणार.
हा
होईन, बदल होईन असं वाटतंय मला.
नाही येणार.
बापू
हा
लय हो हो.
विषय बंद करा आता.
जाऊ चला.
आणि वावर इथोय करताच येड्या, त्याला इकून तू काय खाणार आहे?
कोणासाठी हो? का मेल्या बरोबर घेऊन जाणार आहे का? हं?
नाही पण आपलं पण चुकलं बरं का, आपण विचारलं नाही काय नाही, मोकार हाणला राव.
आम्हाला हो का
अहो बरोबर, ते हाणणं गरजेचं होतं.
मग लय त्रास दिला हो काय.
नाही राव, सुधारतात माणसं.
अहो ते धडाधड आईला हाणतोय, बापाला हाणतोय, त्याला काय हाणल्याने काय फरक?
आपण आपण जर आहे ना हाणायला लागलो तर अजून बिघडन.
हो.
आपण ऐकून घ्यायला पाहिजे होतं असं वाटतंय मला.
हो, जाऊ दे, चुकलं बरं का आमचं.
हा सुधरा चांगलं.
असू दे असू दे.
काय अडचण आली, लाख 2 लाख
जिकडे
अरे हे हत्ती सारखी दोन मेवणे आहेत, तू यासाठी काही बी करतील ना.
रुपये लागले, लाख 2 लाख रुपये लागले, आम्ही वर्गणी करून देऊ, पण सुधर.
अहो गरजच नाही त्याच्याकडे, हाय तर 2 रुपये
हा
हाय ना, पण ते
परपंचापुरते सगळं आहे. याला काय नुसतं करून खायचंय, बाकी काय टेन्शन याला?
मला वाईट वाटतंय हाणलेले विचार.
जाऊ जाऊ.
हा हा
सुभान भेटला होता काल. सुभान म्हणला अर्ध्या एकरातच कांदा केला आणि 40,000 आले. मग म्हणला का नाही शेती परवडत,
बघ बर.
नाही नाही, करा करा, शेती कर, चांगलं हो, मोठा हो, काय दुसरं काय
आणि मग का नाही तू करीत?
शेतीच केली पाहिजे, शेतीच
पाहिजे ना.
चला आपलं शुभ
केली पाहिजे.
हा
चला
नको टेन्शन घेऊ संजू, चल.
चला येऊ का?
हो चल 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 चल.
चला आम्ही पण येतो.
जाऊ जाऊ, नको रडू, हा.
काय नाही.
चल रे, चल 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 चल.
जरा बायकोला आणि पोराला बघा, सोन्यासारखी लेकरं आहेत. जाऊ का?
हो हो चल चल.
चला आता वाड्या जेवायला, 4 दिवस खाल्लं नाही ते.
अरे तुला रोज 500 पकवान करून घालील ती पोरगी, नाही पेले. हं?
इथे बसतो मी, आणा जेवायला.
चल कर ताट.